मी नाही तू, तू नाही मी असा खेळ खेळतेय नगरपरिषद आणि पीडब्लूडी. गोष्ट आहे जुना पालघर मधिल एका खड्ड्याची. जेथे पीडब्लूडी आणि पालघर नगरपरिषद यांचे रस्ते एकमेकांना भेटतात त्या ठिकाणची. या संबंधी दोन्ही प्राधिकरणाकडे भूमिपुत्र संघटनेने तक्रार अर्ज केला असून 7 दिवसात रस्त्यावरील खड्डा ठीक नाही केला तर त्या ठिकाणी रस्ता रोको करणार आहेत आणि त्यासाठी निर्माण होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नाला दोन्ही प्राधिकरण जिम्मेदार असणार आहेत, असे भूमिपुत्र संघटनेचे जिल्हाध्यक्ष जावेद लुलानिया यांनी सांगितले आहे.
ये रिक्षावाले भाई आहे. दादा, तुम्ही इकडे काय करतात? रिक्षा चालवतात?
रिक्षा चालवतो मी.
हा जो खड्डा आहे याचा किती त्रास होतो तुम्हाला रिक्षा चालकांना?
भरपूर भरपूर त्रास होतो. गाडी वगैरे अख्खा शॉकअप्सर जातात आता त्याच्यामुळे, गाडीचे सस्पेन्सर जातात.
हा कधीपासून आहे खड्डा?
भरपूर किती वर्ष झाले या खड्ड्याला.
कोण रिपेअर नाही करत हा?
नाही, नगर परिषदला पण आम्ही बोललो आणि PWDला पण सांगितलं, तो बोलला आमच्या हातात नाही मिळालं तर आम्ही करून नाही देणार, असा पण उत्तर देतात आम्हाला.
ओके.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.